तर हॅलो गाईज, हॅलो, काय झालं माईकला आपल्या? हा, तर तुम्ही गाईज बघू शकताय, माईकमध्ये आवाज थोडं कमी जास्त होऊ शकते, तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकताय. आता म्हणलं यूट्यूबच्या व्हिडिओ खूप दिवस झाले काही आलेले नाही आहे. चला आता मी तुम्हाला दाखवतो यूट्यूबच्या व्हिडिओ कावर येत नाही आहे. माईकचं हां तुला वाटतं. तर बघू शकताय, हे आपलं सामान आहे, कॅमेरा आहे. हे कॅमेरा आपला तो पण बंद झालाय, काय झालंय त्याला बघू शकताय. सध्या आता हे जी बॅटरी झालेली डाऊन, पण तो काय आता चालू नाही राहिला आपला हा गोप्रो, ते झाले बॅटरी डाऊन. अजून तुम्हाला काय दुसरं दाखवतोय, एक मिनिट थांबा. माईक हे बघा, हा आपला सेफ्टी त्या जागेवर तिथला माईकचा कापूस गेला. हा, त्या जागेवर आपल्याला मोबाईल अलाउड नाही राहत ना, त्या जागेवर आपल्याला हे आपलं गॉगल तुम्हाला दाखवतो ते पण कसं आहे, हे बघू शकताय गॉगल. हे गॉगल गेलं साईडला. हम्म हा आपला गॉगल, हा काही हम्म हा काही नॉर्मल गॉगल नाही आहे, काही नॉर्मल गॉगल नाही आहे. तुम्ही बघू शकताय याची खासियत काय या गॉगलची, तुम्हाला बघू शकताय कसं दिसतंय का. हा, हे बघा, काही नॉर्मल काही आहे काय गॉगलला, नाही ना. आता मी तुम्हाला काय दाखवतो, हे बघा, हं, काय नाही ना. हम्म आता या साईडला बघा काय आहे, नाही. हा बघा आपला हा आहे ना, हा कॅमेरा आहे, कॅमेरा हे बघा दिसतंय का. हा हा कॅमेरा आहे. तुम्हाला आता याची मी क्वालिटी बघू शकताय. ही आपली मेमरी कार्ड, वायरी बघू शकता, वायरी दिसतंय का नाही तुम्हाला, कसं दाखवू. हम्म, चला ॲडजस्ट करून घ्या. आता हे आपलं गॉगल असं आहे. हम्म, हे बघा, हे आपले मेमरी, ते कसं आहे त्या जागेवर आपल्याला मोबाईल अलाउड नाही राहत. आणि ह्या जागेवरती तुम्ही बघू शकताय बटन आहे, हे बघा हा बटन आहे, बटन आहे. आणि या साईडला आपल्याला टच आहे. तुम्ही याच्यामध्ये गाणे पण ऐकू शकताय, फोनमध्ये, गाडीमध्ये तुम्ही कसं पण चालवा, तुम्हाला काही माहिती नाही. आणि आपली मेमरी, हे बघा मेमरी आहे, मेमरी हे आपल्याला हे टाकायला लागते. हे बघून शक, एक वेळा बघा. हां, हे आपण हे हे गेले मेमरी, बघू शकताय. हां, आणि हे कसं ना आपल्या खिशामध्ये मोबाईल ना काही, कुठे पण कसं पण तुम्ही ब्लॉग बनवू शकताय. आणि राहिला अजून एक हे, हं, हा आपला ड्रोन. ड्रोनचे पण आपल्याला दोन कॅमेरे, एक खाली कॅमेरा आहे ना आपला हा थ्री सिक्स्टी कॅमेरा आहे. हे खाली पण जाऊ शकतं, वर पण जाऊ शकतं. थ्री सिक्स्टी कॅमेरा आहे, पूर्ण रोटेट होतो. तुम्हाला ट्राय मारून दाखवू का? एक मिनिट. हा कॅमेरा घेतला आपण. हे हे झालं चालू. हे ठेवलं ना, थोडं माईक लावलं म्हणून थोडी अडचण होती. हे आपला रिमोट, हे झालं. आता ड्रोन बघू शकताय. थोडंसं रूम मध्ये काही जमत नाही उडवायला. एक मिनिट, खाली ठेवू का? हां, खाली ठेवलेलं आहे. थोडं थोडंसं प्रॉब्लेम होतीये. एक मिनिट. हां, दिसतंय ना? हां, बघू शकताय तुम्ही. पंखा निघाला त्याचा. हे ड्रोन आहे. चला, अजून भरपूर काही तुम्हाला दाखवायसारखं आहे. हे तर अजून सुरुवात आहे, बस एवढंच. आता तुम्हाला काही पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू शकते. हे आपलं कॉमिक कॅमेरा. एक मिनिट थांबा. हे बघा, हे आपला कॅमेरा आहे, हेल्मेटचा कॅमेरा. हे सध्या मी नॉर्मल रूम बनवले, पत्र्याचंच आहे. बारा बाई सोळाचं रूम आहे. आपलं एडिटिंगसाठी बनवलं होतं मी थोडंसं. आणि हे आपलं थोडं वरच्या कलर दिलं होतं पत्र्याला, ते लागलेलं आहे, बघू शकता वरच्या पत्र्याचा कलर आहे. आणि सध्या आता बस एवढाच. व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब जरूर करा. तुमचा मराठी ब्लॉगर. चला बाय.